नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, या घोड्यांना अडीच नाही पाच वर्ष फिरू द्या. मित्रो, महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार काल नागपुरात, महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे संपन्न झाला. बऱ्याच म्हणजे बऱ्याच वर्षांनी नागपूरला उपराजधानीची जी प्रतिष्ठा आहे ते वैभव भोगता आलं. मिड डेमध्ये असताना बहिराम कॉन्ट्रॅक्टर आमचा मुख्य होता. तो असं म्हणत असे, ह्या मंत्रिमंडळाचा शपथविधी ही एका परिच्छेदाची बातमी आहे. राज्यपालांनी शपथ सांगितली आणि मंत्र्यांनी त्याचं उच्चारण केलं. मग त्याला पटवून देत असे मी अनेक वेळा की असं नसतं. महाराष्ट्र कोणतंही मंत्रिमंडळ बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण त्या भागाची, त्या देशाची, त्या राज्याची ओळख होते. संतुलित आहे का, समतोल आहे का मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळात जुने किती आहेत, नवे किती आहेत, कोणत्या समाज घटकांचं ते प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे एक मंत्रिमंडळ बघितल्यानंतर महाराष्ट्राची किती प्रगती झाली, किती व्हायला हवे आणि पुढे पाच वर्ष ते काय करणार आहेत, आपल्याला साधारण कल्पना येऊ शकते. तसं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ कालचं एकंदरीत बरं आहे. फक्त त्यात मला एक गोष्ट थोडीशी खटकली, ती म्हणजे हे जे मंत्रिमंडळ आत्ता बनवलं आहे ते अडीच वर्षासाठी आहे. अडीच वर्षानंतर त्या सगळ्यांना निवृत्त करणार आणि नवीन मंत्रिमंडळ बनवणार. घोडं बुद्धिबळामध्ये अडीच घोर घड घरं घोडे चालतात, तर इथे त्यांनी तसंच करायचं ठरवलं आहे. हे काही फारसं बरोबर आहे असं मला वाटत नाही. म्हणजे कसं असतं की आपण आपल्या घरात लहान मुलं असतात आणि आपण एखादं नवीन खेळणं आणतो, तर ते एकाच वेळेला दोन मुलांना खेळणं हवं असतं. मग आपण त्यांची समजूत काढण्यासाठी थोडा वेळ तू वापर, थोडा वेळ तू वापर असं करतो. पण ते काही वेळ चालतं, पण नंतर एकाच वेळेला त्यांना ते खेळणं हवं असतं आणि त्यावरनं भांडणं होतात आणि पालकांचा वेळ ती भांडणं सोडवण्यात जातो. तसं इथे होऊ शकतं. पहिली अडीच वर्ष जे मंत्रिमंडळात काम करणार आहेत त्यांना जी सत्तेची चटक असते ना, सत्ता पटकन सोडवत नाही, तर आपली सत्ता टिकवण्यासाठी मग कारस्थानं करायला सुरुवात होते आणि एकंदरीत ते काही बरोबर होतं असं नाही. मग शेवटच्या अडीच वर्षात ज्यांना काम करायचं आहे त्यांना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करायचं आहे का, मग आधीचं काय नंतरचं काय, असा एक मोठा गोंधळ होतो. पण त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे प्रवृत्ती काय होते की मंत्री होण्यासाठी आपल्याला राजकारणात प्रवेश करायचा असतो, अशी एक नवीन चाल आपण त्याच्यातून हे करतोय. तसं नाही आहे खरं म्हणजे. तुम्ही आमदार किंवा खासदार होता हीच एक मोठी गोष्ट आहे. तुम्ही विधानसभा आणि लोकसभा ही कायदे बनवणारी सर्वात मोठं राजकीय व्यासपीठ आहे ते, आणि त्याचे तुम्ही सभासद असता. त्यामुळे महाराष्ट्राची वाटचाल, कोणत्याही राज्याची देशाची वाटचाल त्या देशातले कायदे कसे आहेत ते ठरवतात. मग ते कायदे करणारे आपण आहोत हा एक वेगळा अभिमान निर्माण करायचा असतो, त्याला लोकशाही म्हणतात. अशी लोकशाहीची भावना तुम्ही आमदार असलात तरी एका मोठ्या जे चालू असतं प्रकरण त्या प्रकरणाचे एक घटक असता, एक नवनिर्माणाचं प्रकरण चालू असतं त्याचे घटक असता तुम्ही, आणि ते अगदी मूलभूत स्वरूपाचं ते नवनिर्माण असतं. कायदे बनवणं हे मूलभूत स्वरूपाचं काम आहे, त्याच्यावरच समाज चालतो. तर तो तो आदरभाव, ती भावना कमी होते आणि मंत्री होणं, आपण निवडून येतो ते मंत्री होण्यासाठी, तसा एक वेगळा भाव त्याच्यातून निर्माण होतो. हे काही बरोबर नाही. त्याला एक छोटीशी मागची परंपरा आहे. आपण स्वतंत्र झालो त्यावेळेला मौलाना अबुल कलाम आझाद हे त्यावेळेला काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि त्यांनी अशी एक सूचना केली होती हिंदू मुस्लिम प्रश्न ऐक्यावर एक तोडगा म्हणून. एक वर्ष हिंदू पंतप्रधान, एक वर्ष मुसलमान पंतप्रधान, असं ते करावं. म्हणजे जणू काही पंतप्रधानपद भारताचं हे म्हणजे महापौर पदासारखं आहे एक एक वर्षासाठी. पण ही मौलाना आझाद यांची सूचना कोणीही मान्य केली नाही आणि देश एका <coughs> मोठ्या संकटातून वाचला. मला यशवंतराव चव्हाण यांनी मंत्रिमंडळ कसं बनवावं याविषयी काही चांगले पायंडे, ते महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि त्यांनी चांगले पायंडे पाडले होते. कसं होतं पहा त्यांचं मंत्रिमंडळ. <coughs> एकंदर जेवढं मंत्रिमंडळ बनवायचं त्यातले एक तृतीयांश मंत्री हे असे घ्यायचे की जे जुने आहेत आणि त्यांना ते उत्कृष्ट प्रशासक आहेत. त्यांना प्रशासन कसं चालतं म्हणजे फायली कशा वाचायच्या, फायलीवर टिप्पणी क टिप्पणं कशी लिहायची, नोटिंग कशा, सेक्रेटरीशी कसं बोलायचं, सेक्रेटरी काय सांगतोय काय लपवतोय, आणि स्वार्थ पटकन त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ लक्षात आला पाहिजे. आणि ज्याचं फाईल वर्क हे परफेक्ट असतं असे एक तृतीयांश मंत्री पाहिजे. त्यांनी मंत्रालयात ठाण मांडून बसायचं आणि प्रशासनाचा डोलारा सांभाळायचा.
मग त्यांचे मतदारसंघ संघटनेने सांभाळायचे आणि ते निवडून येतील असं पाहायचं. त्या मतदारसंघाकडे त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता नाही, त्यांनी मंत्रालय सांभाळायचं असतं. सहाव्या मजल्यावर आणि अन्यत्र बसून त्यांनी संपूर्ण प्रशासनावर अशी पकड बनवायची असते. उरलेले एक तृतीयांश मंत्री जे असतात त्यांना प्रशासन पण कसं चालवायचं ते माहिती असतं आणि लोकांशी संबंध कसे ठेवायचे, शासनाच्या ज्या चांगल्या योजना आहेत, शासनाचं जे तत्त्वज्ञान आहे, धोरण आहेत, ती लोकांमध्ये जाऊन म्हणजे त्यांना सार्वजनिक व्यासपीठावरून उत्कृष्टपणे लोकांना पटेल असं भाषण करता आलं पाहिजे, वक्ते चांगले तयार झाले पाहिजेत. ते ते मुख आहे शासनाचं. शासनाला त्या लोकांच्या बोलण्यावरून, त्या लोकांच्या वर्तनावरून लोक ओळखतात हे शासन पुरोगामी आहे का कसं आहे, हे शासन जनतेची काळजी करणारं आहे का कसं आहे. हे लोक शासनाचा संदेश लोकांपर्यंत पोचवत असतात. आणि उरलेले एक तृतीयांश असतात ते नवे कोरे करकरीत असतात, त्यांना शिकवायचं असतं. ते भावी मंत्री असतात, मोठे होणारे, महाराष्ट्राची धुरा त्यांच्या खांद्यावर असते. त्यांना या बाकीच्या दोन तृतीयांश मंत्र्यांकडून ज्येष्ठ रोज शिक्षण मिळतं. विधानसभेत कसं बोलावं, प्रश्नांची उत्तरं कशी द्यावी, शासन कसं चालवावं, फायली कशा वाचाव्या, हे एक तृतीयांश नवीन मंत्री असतात. मी बघितलंय नवीन मंत्री मधुसूदन वैराळे, नरेंद्र महिपती तिडपे, मधुकरराव चौधरी हे अगदी ज्युनियर होते, कनिष्ठ होते, ते मोठे झाले पुढे आणि त्यांनी महाराष्ट्राची धुरा सांभाळली. म्हणजे कसं आहे, स्थिरता आहे. जे प्रशासन सांभाळणारे पाच वर्ष ते स्थिरता देतात. जे पाच वर्ष जनतेत लोकांपुढे जाऊन भाषणं करतात ते जनतेशी संपर्क ठेवतात. जनता आणि शासन यांच्यातला दुवा असतात. आणि जी तरुण मुलं असतात ते भविष्य असतं, महाराष्ट्राचं भविष्य ते घडवणार असतात. म्हणून पाच वर्ष ते मंत्रिमंडळ चाललं पाहिजे असं मला वाटतं. हा खेळ होऊ नये अडीच वर्षाचा. त्याच्यातून एक वाईट भावना अशी जाते आहे की आपण आमदार होतो ते मंत्री होण्यासाठी, म्हणजे मंत्री होणं हे सर्वोच्च ध्येय असतं, लोकांची सेवा करणं किंवा अभ्यास करणं हे राहत नाही. मंत्री होण्यासाठी मग वेगवेगळ्या वेगवेगळे उपाय आहेत आणि मन मुख्यमंत्री जो असतो त्याची जी दुर्बल स्थानं असतात त्या स्थानांवर जर तुम्ही टोचा मारत राहिलात तर मग मंत्री होणं हे सोपं होत जातं. तर ते तसं व्हायला नको आहे. आता या मंत्रिमंडळात काही लोकांना, ज्येष्ठ लोकांना घेतलं नाही, त्यातले एक आहेत भुजबळ.
आणि भुजबळ हे काही स्वस्थ बसणारे नव्हेत. या महा गेल्या वर्ष दोन वर्षाच्या <coughs> काळामध्ये मराठा लोकांना, समूहाला आरक्षण देण्यासाठी जरांगे पाटील नावाचं एक काहीतरी असं वेगळं उभं करण्यात आलं, त्याला तोंड देणं आणि जरांगे पाटलाचा प्रभाव कमी करणं हे काम भुजबळांनी केलं आहे. भुजबळ हे ओबीसीचे प्रतिनिधी म्हणून वावरत होते, राजकारण करत होते आणि जरांगे पाटलाचा प्रभाव या निवडणुकीच्या परिणामांवर होऊ नये म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यांना यश आलं. त्या भुजबळांना या मंत्रिमंडळात घेण्यात आलेलं आणि त्यामुळे ते नाराज आहेत. आणि मी भुजबळांना अतिशय जवळून चांगला ओळखतो. माझे एकेकाळी अतिशय घनिष्ठ संबंध होते आणि बाळासाहेबांनी मला ही कामगिरी दिली होती की भुजबळला आपल्याला मोठा करायचा आहे, त्यामुळे तू त्याच्याकडे लक्ष दे. तर भुजबळांची अनेक भाषणं वगैरे सगळं, पण तो मोठा इतिहास आहे, त्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. प्रश्न काय आहे, माझ्या मनात जे आहे ते असं, माझ्या मनात जे येतं ते असं की आत्ता दिल्लीमध्ये बारा डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाला अजित पवार गेले होते सपत्नीक, आणि तो एक कौटुंबिक सोहळा झाला मग. आता त्या कौटुंबिक सोहळ्यात काय झालं काय नाही आपल्याला काही कळणार नाही कधीच. असं म्हणाले का शरद पवार अजितला, अरे अजित तर ठीक आहे सगळं, निवडणुकीच्या काळात आपली भांडणं होतात वगैरे वगैरे, तू आलास हे बरं झालं, माझी एकच इच्छा आहे, तेवढे एक पूर्ण कर. काय? त्या भुजबळला मंत्रिमंडळात घेऊ नको. शरद पवारांचा सगळ्यात जास्त राग भुजबळावर आहे, कारण भुजबळला शिवसेनेतून बाहेर काढण्याचं काम पवारांनी केलं आहे. शिवसेना फोडण्याची सुरुवात भु शरद पवारांनी तिथून केली आणि मग भुजबळांना त्यांनी मोठं करण्याचा प्रयत्न केला. तो भुजबळ आत्ता सोडून गेल्यामुळे पवारांना त्याचा त्रास झाला आहे. जरांगे पाटलाचं पवारांनी निर्माण केलेलं भूत आहे, त्याचा काही परिणाम होऊ शकला नाही निवडणुकीच्या परिणामांवर, त्याला कारण भुजबळ आहे. त्या भुजबळला मोठं होऊ द्यायचं नाही, मंत्री व्हायचं, बाकी तू काही कर. तसं काही झालंय का? मी अजित पवारांवर संशय घेत नाही आहे, पण राजकारणामध्ये सगळे तर्क, सगळ्या पर्याय सगळे हे बघायचे असतात की हे असं होऊ शकतं का, असं होऊ शकतं का. तर तसं जर झालं असेल तर शरद पवार हे अजून स्वस्थ बसलेले नाहीत आणि ते कुठून ना कुठून तरी चाव्या फिरवत असतात, हे आहे असं मला वाटतं. आता या निमित्तानं पहा गंमत कशी आहे ती. भुजबळांना मंत्रिमंडळात घे घेतलेलं नाही, याचा राग, याचा आनंद कोणाला झाला आहे? संजय राऊतना. संजय राऊत काय म्हणतात, पवारना सोडलं त्याची शिक्षा तुम्हाला मिळाली.
अरे पण पवारांना सोडलं म्हणजे ते पवारांकडे गेले कसे? त्यांनी ठाकऱ्यांना सोडलं म्हणून ते पवारांकडे गेले. मग तुला ठाकऱ्यांना भुजबळांनी सोडलं याचा राग संजय राऊतला येत नाही. संजय राऊत नोकर आहे ठाकऱ्यांचा, पण ठाकऱ्यांना सोडून भुजबळ गेले याचा राग त्याला येत नाही. पवारांना सोडून भुजबळ गेले याचा राग संजय राऊतला येतो. असं नकळत माणसाचं मूळ स्वरूप हे बाहेर पडतं, अशी त्यातली गंमत आहे. त्यामुळे प्रत्येकाला या मंत्रिमंडळाच्या विस्तारातून एक असं जाणवलं की मी मंत्री होणार अशी एक नवी इच्छा तुम्ही निर्माण करता. आणि पूर्वी कसं होतं यशवंतरावांच्या वेळेला वगैरे निवडून आल्यानंतर पाच वर्ष मंत्रिपद नाही, त्यांनी आमदार म्हणून आखाडा उपसला पाहिजे, अंगाला माती लागली पाहिजे, मग त्याला आखाड्यात कुस्ती खेळायची संधी मिळेल. पहिल्यांदा त्यांनी बाकीची कामं केली पाहिजेत. विधानसभेचं कामकाज कसं चालतं हे आधी समजून घेतलं पाहिजे व्यवस्थित पाच वर्ष. आता तो निवडून आला की लगेच त्याला मंत्री व्हायचं असतं. त्यामुळे आपण नको त्या म्हणजे कष्टाचं महत्त्व, अभ्यासाचं महत्त्व आपण कमी करतोय आणि लांड्या लबाड्या करून राजकारणात वरचं टोक गाठायचं याला आपण वेगळ्या प्रकारानं उत्तेजन देतोय सभ्यपणाच्या आवरणाखाली. हे काही बरोबर आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे हे अडीच वर्षाचं जे आहे त्याचा फेरविचार व्हावा आणि पाच वर्ष व्यवस्थित मंत्रिमंडळ चालवावं, त्याला एक वेगळा वेगळी स्थिरता येईल, एक एक वेगळा विश्वास त्याच्यातून निर्माण होईल. प्रशासन आणि मंत्रिमंडळ यांच्यामध्ये सुसंवाद व्हायला निर्माण व्हावा लागतो. तो अडीच वर्षांनी होईल का पाच वर्षाच्या स्थिरतेने होईल याचा विचार मंत्रिमंडळानं एकदा करायला पाहिजे आणि या अडीच वर्षाच्या योजनेचा फेरविचार व्हायला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.